मालेगाव तालुक्यातील डोंगरकिन्ही येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं काळी दिवाळी साजरी करण्यात आली. महाराष्ट्रामध्ये पावसानं शेतकऱ्यांचं पिकांचं अतोनात नुकसान झालं. कुठं अतिपाऊस झाला तर शेतकऱ्यांचे पिकं नष्ट होऊन गेले. शेतकऱ्यांच्या शेतातील मातीसुद्धा खरडून गेली आहे. सरकारनं सांगितलं होतं की शेतकऱ्याला दिवाळीपूर्वीच मदत देऊ, परंतु दिवाळी झाली तरी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एक दमडी सुद्धा जमा झाली नाही आणि जिथे कुठे मदत जमा होत आहे ती अतिशय अल्प प्रमाणामध्ये मदत मिळत आहे. त्यामुळं आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मालेगाव तालुक्यातील डोंगरकिन्ही येथे होम हवन करून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथराव शिंदे आणि अजितदादा पवार यांना सोयाबीन अर्पण करण्यात आली आणि भाकर ठेचा, कांदा यांचा नैवेद्य सुद्धा दाखवण्यात आला. तरी आता तरी सरकारनं याचं भान ठेवत शेतकऱ्याला आर्थिक मदत देऊन शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी, शेतकऱ्यांच्या सोयाबीनला योग्य भाव द्यावा, त्याबरोबर नाफेडनं खरेदी चालू करावी या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं डोंगरकिन्ही येथे काळी दिवाळी साजरी करण्यात आली. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मोठ्या संख्येनं पदाधिकारी उपस्थित होते. उज्वल महाराष्ट्र न्यूज उपसंपादक अजय चोथमल.